हाय नमस्कार मित्रांनो, मी रोशनी इंगळे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आणि बोला, कसे आहो सगळेजण? मजेत आहे ना? हा, मी पण मजेत आहे म्हणा. कारण की आता खूप दिवस झाले एकही ब्लॉग बनवला नव्हता. बनवला का बरं? नाही बनवलं ना, लई दिवस झाले हो, एकही ब्लॉग बनवला नाही. काय नाही म्हटलं, आता चला म्हटलं बाबा, म्हटलं आज ब्लॉग बनवा. आणि हा ब्लॉग कशा निमित्त आहे ते पण मी तुम्हाला सांगणार. तर आज मी ब्लॉग बनवला तो पण नागपंचमी निमित्त, कारण की नागपंचमीला आम्ही कुठं गेलो होतो ना तुम्हाला दाखवू. दर्शनाला गेलो होतो आम्ही नागपंचमीला, सोपीनाथ महाराजांच्या दर्शनाला गेलो होतो. आणि कुठल्या गावाला गेलो होतो, कोण्या गावाला गेलो होतो ते पण तुम्हाला सांगणार. त्यासाठी तुम्ही कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा आणि एन्जॉय करा. खूप छान ब्लॉग आहे आणि मंदिर पण ना एवढं चांगलं आहे हो सोपीनाथ महाराजांचं, की मी तुम्हाला काय सांगू, लय भारी मंदिर आहे, लय चांगलं आहे आणि मन प्रसन्न वाटलं तिथं जाऊन मनाला पण, आणि खूप छान आहे. आणि बघा गावाकडील वातावरण कसं वाटते, एकदम मस्त वाटते का नाही? पा किती खास वाटते, मस्त. जिकडं तिकडे हिरवळ हिरवळ, एकदम चांगलं झकास, एकदम मस्तपैकी वाटते वातावरण गावाचं. तुम्ही पण सांगा तुम्ही कुठल्या गावातून हे पा, हे आहे आता आहे आम्ही पोहोचलो वाडेगावमध्ये. हां, आता वाडेगावमध्ये पोहोचलो. वाडेगाववरून जावं लागते आम्हाला सोपीनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये. तर आता कुठल्या मंदिरामध्ये गेलो आता आम्ही ते पण तुम्हाला सांगणार मी. तर चला ब्लॉग पाहतच राहा तुम्ही. आता आम्ही वाडेगावमधून निघालो. पुढं पुढं निघताच ना आम्हाला एक आजीबाई भेटल्या.
तू इथं का रे डिग्रसले?
हो.
चला बसा या.
4 फुटाची दिग्रस.
अरे जागा द्या रे आजीला.
आंध्र सोय बा, आंध्र सोय, आंध्र सोय. इकून बसा पाटली.
पणू दादा, मी बसू का इकून एकटा?
नाही, बसा बसा, बसता येते ना थोडस.
होय रे पणू, थोडस मागं पुढे सरक रे बा.
हा, मांग पुढे, मांग पुढे. हा, बस.
होय.
चला.
ते 4 फुटाचे दोन,
मंदिरावर चालले का रे पट्ट?
हो, मंदिरावर.
4 फुटाचे ऑरेंज कलरचे ते दोन पाहिजे तुम्ही दोन पुढे, हा आखरीले मांग आणि त्याच्यावर चार टॉप आणि त्याच्या मांग ते 4 फुटाची डबल दोन
असं सरक ना, इकडे सरक ना जरासा.
मंदिरावर नारळ गिरळ भेटते का?
ती कचरा गायची दोन टोंगे लय मोठे होतात.
हो, सर्व भेटते. आम्ही काहीच नसतो नाही.
आणि मित्रांनो, हा ब्लॉग ना मी नागपंचमीच्या दिवशीच बनवला होता, पण हा ब्लॉग अपलोड करणं झाला नाही, कारण की नागपंचमीच्या दिवशी आम्हाला संध्याकाळ झाली होती, खूप उशीर झाला होता घरी यायला. आणि दुसऱ्या दिवसापासून माझी तब्येत पण थोडी खराब झाली होती, तर त्यासाठी मी व्हिडिओ पण बनवू शकली नाही, शॉर्ट व्हिडिओ नाही, लाईव्ह नाही, कुठलेच व्हिडिओ पण आले नाही आपले 2-3 दिवसापासून. आणि हा व्लॉग पण अपलोड करायचा राहिला होता. तर चला मित्रांनो, बोलता बोलता आता आलो आपण दिग्रस येथील सोपीनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये. तर बघा, हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आपण शिरलो म्हणा, आणि मंदिराचा हा परिसर आहे सर्व. तर बघा, सर्व भाविभक्त खूप आलेले आहेत म्हणा, ज्यांचं दर्शन झाले ते निघाले घराकडे. आम्ही आता निघालो मंदिराकडे, कारण की आम्ही म्हटलं होतं, मी तुमच्या दाजीला म्हटलं होतं दर्शनाला जायचं आहे म्हटलं मला, तर म्हणत की ठीक आहे जाऊ आपण. आम्ही सकाळीच येणार होतो हो दर्शनाला, पण आता काय करता, उशीर झाला दाजीमुळं, कारण की ॲटो घेऊन गेले, त्यांना घरी यायला पण खूप उशीर झाला. तर त्यासाठी आम्हाला घरून निघायलाच 12 वाजले आणि इथं यायला पण उशीर झाला. तर असं म्हटलं उशीर होय का काही होय, पण आलो ना आपण दर्शनाला. तर पहा मंदिर किती छान आहे, किती चांगलं आहे ना. असं म्हणा एका प्रकारची यात्राच भरली सोपीनाथ महाराजांची नागपंचमीच्या दिवशी. आणि हे इथं आहे पार्किंग गाड्यांचं. तर पहा खूप साऱ्या गाड्या आहेत. इथंच आम्ही आमचा ॲटो पण पार्किंगमध्ये लावून ठेवला. आता आम्ही निघालो मंदिराकडे. हे प्रयास भाऊ, रोहन भाऊ सगळे आहेत. आणि हे इथं घेतलं आहे मावशीबाईकडून आम्ही इच्चू काटा आणि काय म्हणतात बेलपत्य, नारळ, अगरबत्ती, जे काय लागते ना पूजेचं सामग्री, जे सामान लागते ते सर्व पूजेचं सामान पण घेतलं मावशीबाईकडून. आणि आता आम्ही निघालो मंदिराकडे. तर हे पहा मंदिराचा परिसर कसा वाटला, छान आहे ना? हां मस्त आहे, एकदम मन प्रसन्न वाटते इथं, खूप छान वाटते, चांगलं वाटते वातावरण. कारण की मी याच्या आधी एक वेळा आलेली आहे म्हणा, पण रात्रीच्या वेळेस आलो होतो त्यावेळेस असंच म्हणजे गावावरून जाताना यात्रा होती इच्छी चालू, तर त्यावेळेस आलो होतो, यात्रेमध्ये आलो होतो असं. पण या मंदिरामध्ये मी कधी आली नव्हती, फर्स्ट टाइम मी मंदिरामध्ये चालली. आणि हे पहा, हे आहे सोपीनाथ महाराजांचं मंदिर. कसं वाटलं मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. आता आम्ही उभा आहो रांगेमध्ये. हां, आणि ज्या भावी भक्तांचं दर्शन झालं ते बाहेर आहेत आणि आम्ही सर्व ज्यांचे दर्शन राहिले हे रांगेमध्ये उभे आहे सगळेजण. आणि आता आम्ही पण रांगेमध्ये आहो, कारण की नंबराप्रमाणे मंदिरामध्ये शिरावं लागते, मंदिरामध्ये जावं लागते. तर आता आमचा नंबर लागला मंदिरामध्ये जाण्यासाठी. तर आता म्हटलं चला दर्शन वगैरे घ्या आधी. जेवढी गर्दी मित्रांनो रांगेमध्ये होती ना, तेवढीच गर्दी आतमध्ये पण होती मंदिराच्या, आणि खूप गर्दी होती, खूप भावी भक्त आलेले होते दर्शनासाठी. आणि सकाळपासून आभाळ होतं, पाऊसही चालू होता थोडा थोडा म्हणा, तरी पण भावी भक्त आले दर्शनाला. आणि आता दर्शन पण घेतलं आम्ही. छान वाटलं मंदिरामध्ये इथं येऊन, चांगलं वाटलं, एकदम चांगलं भारी मंदिर आहे, खूप छान वाटते इथं मंदिरामध्ये आल्यानंतर. तुम्ही पण कमेंट करून सांगा तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आमचा ब्लॉग पाहून राहिले. आणि त्याचबरोबर तुमच्याकडे पण नागपंचमीचा सण कसा साजरा केला कसा नाही ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. यूट्यूब फॅमिली हां, सर्वांनी कमेंट करून सांगा पटापट की तुमच्याकडे नागपंचमीचा सणाला विशेष काय केलं जाते काय नाही आणि कसा साजरा केला जातो. तर मी तर आमच्या जिल्ह्यातला, अकोला जिल्ह्यातला म्हणजे विदर्भातला मी सांगितलं की आमच्याकडे नागपंचमी कशी साजरी केली गेली कशी नाही, तर मी ब्लॉगद्वारे तुम्हाला सर्वांना सांगितलं. तर तुम्ही पण कमेंट करा आणि सांगा आणि कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा. आता दर्शन तर झालं, पण पुढं पण काय झालं ना ते पण तुम्ही पहा आता.
तर आता झालं सर्वांचं दर्शन पण झालं घेणं, सोपीनाथ महाराजांचं दर्शन झालं. त्याच्यानंतर आता निघालो आम्ही मंदिराच्या बाहेर परिसरामध्ये. तर चला आता निघालो बाहेर आणि हे प्रयास भाऊ चालले एकटेच पुढं पुढं. त्याच्यानंतर हे पहा इथं होतं थोडंसं खाऊ वगैरे काही घ्यायचं म्हटलं आता पोट्ट्यांना, तर लेकरांसाठी खाऊ वगैरे घेतला. आणि पहा चिप्स होते, लेवड्या, फुटाणे काही काही होतं. तर मुलं म्हणाले मम्मी पप्पा घ्या थोडं फार, आम्हाला पण काहीतरी खायले. म्हटलं बरं बापा घेतो, काही टेन्शन घेऊ नका. तर मुलांसाठी लेवड्या घेतल्या, फुटाणे घेतले, त्याचबरोबर काही खरमुरे वगैरे असं तसं काही अमुक ढमुक टमुक सगळंच होतं काही काही. तर केड चिप्स घेतले आणि पण तेवढे पण कमी पडले. मग केड चिप्स कमी पडल्यानंतर पुढं काय झालं ना हे पण तुम्हाला दिसणार. आता काय झालं तर केड चिप्स पण घेतले, लेवड्या पण घेतले, फुटाणे पण घेतले. त्याच्यानंतर काय काय घेतलं ते पण दिसते पहा. आता सगळं काही घेतलं आणि मला लागली आता जोराची भूक. एवढी भूक लागली होती मला की तुम्हाला मी काय सांगू, लय झपाट्याची भूक लागली होती. आणि म्हटलं आता चला, म्हटलं बुवा आता सगळं काय झालं, आता हे लोक जेवण करायला बसतील चांगले मस्त एका जागी. तर हे लोक काही जागेवर थांबत जात नाही काय नाही, हे लोक भराभर की गरागर निराय इकडल्या तिकडे, तिकडल्या इकडे, या दुकानावरचं त्या दुकानावर, त्या दुकानावरचं या दुकानावर, काय काय घ्यायसाठी फिरत जात. आणि मी चालली यायच्या मागं मागं यायले पाहत. आता काय करू, भूक लागली होती, कारण की यांनी सगळ्यांनी तरी नाश्ता गिस्ता काही ना काही केला होता, पण मी सकाळपासून फक्त चहाच्या एका कपावर होती. एक कप चहा पिला होता आणि त्याच्यासाठी पण मला संध्याकाळी 4 वाजले जेवण करायला. आणि 4 वाजेपर्यंत सांगा मी उपाशी. आणि हे लोक चांगले फिरत जात इकडं तिकडे, पण कोणालाच मग कदर नाही आली. ओ बापा, काहीच नाही, कदर नाही आली ना काय नाही. तरी हे काही मुलं काही थांबत जात नाही, मुलं काही नाही, मम्मी हे घेऊ का ते घेऊ का काय करू काय नाही. चालली मग आता मी यांच्या मागे मागेच. घ्या म्हटलं तुम्हाला काय पाहिजे काय नाही, मी पण पाहते आता. कारण की मला माहिती होतं माझ्या मुलांच्या शाळेमध्ये गळ्यामध्ये ना धागा चालत, ना चेन, ना हातामध्ये अंगठी, ना गोप, काही काही काहीच चालत नाही आणि ब्रासलेट वगैरे काहीच नाही. पण मुलं काही नाही, माझी मुलं काही थांबत नव्हती. इकडं पाहत होती काय चांगलं दिसते, तिथं पाहत होते काय चांगलं दिसते. चला या डब्बा पार्टी करायला आता मस्तपैकी आम्ही डब्बा पार्टी करून राहिलो. आता झालं दर्शन घेणं, देवाचं दर्शन गिर्शन झालं सोपीनाथ महाराजांचं. मस्तपैकी आता वांग्याची भजी आणली, फुलावर घे. नको नको बस आता. जेवणात आणला आम्ही मस्तपैकी आलू वांग्याची भाजी आणली, हे घेतली फुटाणे घेतली तुमच्या दाजीनं मस्तपैकी, काय म्हणतात याला लेवड्या, लेवड्या घेतल्या. आणि हे केळ चिप्स, पुऱ्या. इकडे बसले प्रयास भाऊ जेवण करायले. प्रयास
या जेवायला.
ते कुत्र्याला टाक रे पुरी थोडीशी.
फेकू नको. हा ना.
आणि मित्रांनो, आता आमचं जेवणच चालू होतं ना, तर जे जोराचा पाऊस सुरू झाला ना हो, काय सांगू तुम्हाला, एवढा जोराचा पाऊस सुरू झाला होता ना, आम्ही पळत धावत आलो. आता इथं आल्यानंतर मग पाऊस थोडाफार कमी झाला, एकाएकी आभाळ आलं. जसाही पाऊस कमी झाला ना झाला, आम्ही निघालो आमच्या घराकडे जाण्यासाठी. हे पाच सर्व भावी भक्त पाऊस सुरू झाल्याबरोबर पळत धावत निघाले आणि कुठं कुठं जाऊन थांबले, कोणी मंदिरामध्ये, कोणी <laughs> कुठं आडोशाला, कुठं कुठं जाऊन थांबले, कारण की पाऊसही तेवढा जोराचा सुरू होता. आणि इथं या बाजूच्या शेतामध्ये बसलो होतो आम्ही जेवण करायला. पा इथं केली आम्ही डब्बा पार्टी. तर चला मित्रांनो, आता झाला आपलं दर्शन पण झालं, सोपीनाथ महाराजांचं दर्शनाला आलो होतो आम्ही डिग्रसले. डिग्रस इथं दर्शन पण झालं डिग्रसले येऊन.
वारेगाव किती घेतात?
सवाऱ्या पण भेटल्या, वाडेगावच्या सवाऱ्या आहेत.
10-10 रुपये जात राव डायरेक्ट या फाट्यापासून तर वाळगाव डायरेक्ट 10-10 रुपये नेहमी चालू आहे.
फाटा नको आहे 10-10 रुपये. 20 रुपये आणलं बा.
10-10 रुपये, 10-10 रुपये नको देऊ म्हणा दादा, एक बिस्किटचा पुडा घेऊन दे म्हणा म्हणले, पार्लेजीचा नाही तर पतंजलीचा, बस झालं, तेवढ्यातच खुश होतो म्हणा मी.
2 रुपये दिले तर मला चालते. मी 2 रुपये दिले तर चालते म्हणा.
हा 2 रुपये दिले तरी चालते, आमच्या पनूचं रोजचं चॉकलेट झालं, बस झालं.
काय बंद झाले.
चला तर आता झालं आमचं जेवण खाण झालं, दर्शन पण झालं, सगळं झालं. आम्ही निघालो होता घरी जायसाठी. माहिती का, जेवण अर्धवट केले, अर्धे जेवण झाले आणि जे पाऊस सुरू झाला का नाही मग घाई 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 जोराचा पाऊस सुरू झाला हो, घाई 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 जेवण केलं.
जोरा.
त्याच्यानंतर मग आमचा प्रयास दादा म्हणे पाऊस सुरू व्हायचे पहिलेच म्हणजे मम्मी चिप्स आणतो म्हणे, चिप्स आणायला गेला प्रयास भाऊ, आणि त्याचे जे सुरू झालं का नाही जोराचा पाऊस, <laughs> चिप्स पण नाही भेटले, काहीच नाही. चिप्स वाले पटापट दुकानं बंद केले, <laughs> चालले आले भाऊसाहेब मग ओले होत आहे ना. <laughs> हे पा इकडे काय खाणं चालू आहे, मकरू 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 काय खाऊ राहिला रे?
याला का म्हणत असतात मम्मी?
<laughs> काय म्हणत असतात, लेवड्या लेवड्या.
याला काय म्हणत मित्र आहे?
लेवड्या खाऊ राहिलो.
त्याला विचार ना.
तर मित्रांनो पहा, आम्ही तिथं गेलो होतो ना देवस्थानवर सोपीनाथ महाराजांच्या, तर हा पहा हे तिथं होते.
खायले पहिले करते.
तुमच्याकडे काय म्हणतात याला सांगा बरं. हे गुळाची बनवलेली असते आणि त्याला माहिती आहे का तीळ असतात, पूर्ण चिटकवलेले तीळ असतात.
मी नसतो कुठे वाटते वरती
जे आता आमच्या विदर्भातले ते सगळे माहित आहे म्हणा, पण असं काही जरुरी नाही की बुवा सगळे विदर्भातलेच असतात म्हणून पाहणारे. कोणी साताऱ्यावरून, कोणी कोल्हापूरवरून, कोणी कुठून कुठून, नाशिकवरून सगळेजण पाहत असतात. हे पहा, हे गुळाचे बनवलेले असतात, गुळ नरम करून, म्हणजे गुळ नरम करून एकदम गुळाचे हे बनवलेले असतात. आणि त्याला पण तीळ असतात, तीळ चिटकवलेले असतात. याला काय म्हणतात तुमच्याकडे कमेंट करून सांगा. आमच्या विदर्भामध्ये काय म्हणतात ते तर आमच्या पणून सांगितलंच काय म्हणतात, तर तुम्ही पण सांगा तुमच्याकडे काय म्हणतात याला, काय म्हटलं जाते तर ऐक नाही पणू? हा हा चला तर बाय. आता
ब्लॉग खूप मोठा होणार. बाय का रे बनव.
बाय.
हा बाय, चला तर बाय. हा प्रयास भाऊ झाले ओले चिले, चिप्स काय भेटले नाही काय नाही.
ओलं झालं ते आता.
आहे की नाही बरं प्रयास? बोल ना तू काही युट्यूब फॅमिली संग बोलत नाही का? काऊन रे?
येऊन नाही राहिला ना.
काऊन असते का का?
म्हणजे तो लोक थांबले पावसात.
चला तर बाय मित्रांनो.
पाठवला.